बाप्तिस्मा घेऊन अभिषेक प्राप्त करून देखील पापात पडत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. तुम्हाला असं वाटतंय का की तुम्ही एका चक्रामध्ये अडकला आहात, वारंवार एक पाप करताय, त्यात पडतायत आणि परत पश्चाताप करतायत, आणि मग तुम्ही असं विचारता की जर मी खरंच देवावर प्रेम करत असतो तर मी परत परत पाप का करत राहतो? असे प्रश्न तुम्हाला पडतात. माझा पश्चाताप खरा असता तर आतापर्यंत माझ्यात बदल झाला नसता का? मी खरंच तारलो गेलो आहे का? तुम्हाला माहीत असू द्या, तुम्ही एकटे नाही आहात. या संघर्षात बरेच विश्वासणारे ह्याच प्रश्नांना तोंड देतात. पण चला थोडं थांबू, मागे हटू आणि बघू या सर्व गोष्टींना बायबल काय म्हणते. नंबर 1, अशा संघर्षात तुम्ही एकटे नाही आहात. तुम्ही कधी लहान बाळ चालायला शिकताना पाहिलंय का? ते 2-4 पावलं टाकतं, मग अडखळतं, पडतं, रडतं आणि पुन्हा प्रयत्न करतं. फक्त पडलं म्हणून ते हार मानत नाही आणि त्याचे आईवडील त्याच्यावरचं प्रेम कमी करत नाहीत, कारण ते अजून परफेक्ट चालत नाही आहे. तुमचा पापाशी झगडा तसाच आहे. देव तुमचा पिता म्हणून प्रत्येक वेळी तुम्ही पडता तेव्हा निराशेने खाली बघत नाही. तो म्हणतो, उठ माझ्या लेकरा, चालत राहा. प्रेषित पौलही पापाशी झगडत राहिला. रोमकरांस पत्र 7वा अध्याय आणि 19 वचनामध्ये तो म्हणतो, कारण जे चांगले करावेसे मला वाटते ते मी करत नाही, तर करावेसे वाटत नाही असे जे वाईट ते मी करतो. जर पौलालाही संघर्ष होता तर आपण स्वतःला का मुक्त समजतो? ख्रिस्ती जीवन म्हणजे कधीच न पडणं नाही, तर पडलो तरी नेहमी पुन्हा उठत राहणं आहे. नंबर 2, खरा पश्चाताप म्हणजे भावना नाही, तर तुम्ही विश्वास कोणावर ठेवता हा आहे. बऱ्याच ख्रिस्ती लोकांना वाटतं की पश्चाताप म्हणजे भावनिक अनुभव. त्यांना वाटतं जर आपण रडलो नाही किंवा पुरेसं तुटलेलं वाटलं नाही तर आपला पश्चाताप खरा नाही. म्हणून काही जण फक्त रडत राहतात आणि पश्चाताप फक्त क्षमा मागत राहतात. पण खरं म्हणजे पश्चाताप हा भावनांबद्दल नाही, तो येशूकडे परत वळण्याबद्दल आहे. पश्चाताप म्हणजे फक्त रडणं नाही, खरा पश्चाताप म्हणजे बदल होणं आहे. पेत्र आणि यहूदा यांचा विचार करा. दोघांनी भयंकर पाप केलं, पण पेत्र आपल्या तुटलेल्यापणात येशूकडे परत वळला, तर यहूदाने स्वतःच्या ताकदीने गोष्टी सुधारायचा प्रयत्न केला आणि निराशेत संपला. नंबर 3, पाप करणं म्हणजे तुम्ही तारलेले नाही असं नाही, पण ते दाखवते की कुठे वाढ व्हायला हवी. एका व्यक्तीचा विचार करा जी धूम्रपान सोडायचा प्रयत्न करते. ती बऱ्याच वेळा अपयशी ठरू शकते, पण तरीही प्रत्येक वेळी ती त्या सवयीशी लढते. प्रत्येक वेळी एकदाच का होईना नाही म्हणते, तिथे तिच्यात बदल सुरू असतो. ख्रिस्ती जीवनही असंच आहे.
तारण क्षणात होतं, पण पवित्रीकरण म्हणजे ख्रिस्तासारखं होणं हा एक प्रवास आहे. ख्रिस्ती जीवन परिपूर्णतेबद्दल नाही, तर योग्य दिशेबद्दल आहे. मागच्या वर्षभरात तुमच्या जीवनाकडे पहा. तुम्हाला काही प्रगती दिसते का? जरी तुम्ही अजून पडलात तरीही आधीपेक्षा जास्त जोमाने पापाशी झगडताय का? तोच वाढीचा पुरावा आहे. नंबर 4, पापाशी झगडणं दाखवतं की तुम्ही आत्मिकदृष्ट्या जिवंत आहात. एक मृत मासा पाण्याच्या प्रवाहाबरोबर वाहून जातो, पण जिवंत मासा प्रवाहाच्या विरुद्ध पोहतो. जर तुम्ही आत्मिकदृष्ट्या मृत असता तर तुम्हाला तुमच्या पापाची पर्वा नसते, तुम्हाला अपराधीपणाचं भान आलं नसतं. पण तुम्ही त्याच्याशी झगडत आहात, याचा अर्थ देवाचा आत्मा तुमच्यात काम करत आहे. फिलिप्पैकरांस पत्र 1 अध्याय आणि वचन 6 सांगते, ज्याने तुमच्या ठाई चांगले काम आरंभले तो ते येशू ख्रिस्ताच्या दिवसापर्यंत सिद्धीस नेईल, हा मला भरवसा आहे. देवाने तुम्हाला तारलंय म्हणजे तुम्हाला सोडून देण्यासाठी नाही. त्याने तुमच्यात जे काम सुरू केले ते पूर्ण करण्यास तो नक्कीच वचनबद्ध आहे. नंबर 5, तुम्ही एकटे झगडत नाही, पवित्र आत्मा तुम्हाला सामर्थ्य देतो. जर तुम्ही स्वतःच्या ताकदीवर पापावर विजय मिळवायचा प्रयत्न करत असाल तर थकल्यासारखं होणं स्वाभाविक आहे. खरी बदलाची प्रतिक्रिया तुमच्या इच्छाशक्तीतून नाही, तर पवित्र आत्म्याच्या सामर्थ्यातून येते. कल्पना करा, तुम्हाला एक मोठी कार डोंगर चढावर ढकलायची आहे. ते जवळजवळ अशक्य आहे. पण जर कोणी इंजिन सुरू केलं आणि कार पुढे जाऊ लागली तर तुम्हाला फक्त स्टिअरिंग सांभाळायचं आहे. अगदी तसंच तुम्ही इंजिन नाही आहात, देव आहे. गलतीकरांस पत्र 5 अध्याय आणि वचन 16 सांगते, मी तर म्हणतो आत्म्याच्या प्रेरणेने चाला, म्हणजे तुम्ही देहवासना पूर्ण करणारच नाही. नंबर 6, तुमचं तारण हे तुम्ही पापाला किती रोखलंय यावर अवलंबून नाही. जर तारण हे आपल्या पापाला प्रतिकार करण्याच्या क्षमतेवर अवलंबून असतं तर आपल्यापैकी कोणीही तारला गेला नसता. पण आपण फक्त कृपेने तारलेले आहोत, ख्रिस्तावरच्या विश्वासामुळे. आपली खात्री ही आपण ख्रिस्ताला किती घट्ट धरून ठेवतो यावर नाही, तर ख्रिस्त आपल्याला किती घट्ट धरून ठेवतो यावर आहे. संघर्ष करणारा ख्रिस्ती तरीही तारलेला ख्रिस्ती आहे. तुमचे अपयश तुम्हाला ओळख देत नाही, ख्रिस्ताचं पूर्ण झालेलं कार्यच तुम्हाला ओळख देतं. म्हणून ख्रिस्ती असून पापात पडणं म्हणजेच तारण न होणं असं होत नाही. नंबर 7, परत परत येशूकडे येत राहा. एखादं लहान मूल आपलं नाव लिहायला शिकतंय अशी कल्पना करा. सुरुवातीला अक्षरं विस्कटलेली असतात, काही वाकडी तिकडी, काही गायब, पण वेळ गेल्यावर सरावामुळे त्याचं लेखन सुधारतं.
हेच पवित्रीकरणासारखं आहे. तुम्ही अजून पाप कराल, पण प्रत्येक वेळी येशूकडे परत येत राहिलात तर तुमचं हृदय हळूहळू आकार घेत आहे. तुमचं चिकाटीने टिकून राहणं तुम्हाला तारत नाही, ख्रिस्ताचं तुमच्यासाठी टिकून राहणं तुम्हाला तारतं. RC Sproul म्हणतात, तुम्ही 1000 वेळा अपयशी झालात तरी हरकत नाही, येशूकडे परत या. त्याची कृपा तुमच्या सर्वात वाईट पापापेक्षा मोठी आहे. आता काही प्रॅक्टिकल गोष्टी मी तुम्हाला सांगतो ज्या तुमच्या जीवनामध्ये करायच्यात. तुमच्या आत्मिक प्रगतीचं एक जर्नल म्हणजे एक नोंदवही ठेवा. तुमचे संघर्ष, विजय आणि देव तुमच्यात कसं काम करतोय हे लिहून ठेवा. एखादा विश्वासू ख्रिस्ती मार्गदर्शक किंवा ज्याला तुम्ही तुमचे पाप, तुमच्या अशक्तपणा सांगू शकाल असा कोणी जो तुमच्यासोबत प्रार्थना करेल आणि जेव्हा तुम्ही खचाल तेव्हा तुम्हाला सत्याची आठवण करून देईल अशा व्यक्तीची संगती करा आणि प्रार्थनेत वेळ जाणीवपूर्वक घाला. फक्त अपयशी झाल्यावर क्षमा मागण्यासाठी नाही, तर आधीच देवाकडून सामर्थ्य मागण्यासाठी. दररोज वचनावर ध्यान करा. फक्त एकच वचन का असेना, देवाचं वचन तुमच्या लढाईसाठी इंधन आहे, ते वाचा. त्यानंतर स्वतःला विचारा, मी अपयशी झालो तरी येशूकडे परत धावत जातो का? मी झगडतो तरी त्याचं आज्ञापालन करायची इच्छा माझ्यात आहे का? जर तुमचं हृदय अजूनही त्याला शोधतंय तर तोच खऱ्या पश्चातापाचा पुरावा आहे. तुमचं तारण तुमच्या अपयशाकडे मोजू नका, त्याऐवजी तुमच्या जीवनाची दिशा बघा. तुम्ही वाढत आहात का? जरी हळूहळू असेल तरीसुद्धा स्वतःची पारख करा की तुम्ही नीट वाढतायत का. पापाशी लढा, पवित्र आत्म्याच्या सामर्थ्याने द्या, फक्त स्वतःच्या इच्छाशक्तीवर नाही. प्रार्थना करा, वचनात राहा आणि इतर विश्वासणाऱ्यांच्या आधारावर उभे राहा. विश्वास ठेवा की देवाने अजून तुमचं काम संपवलेलं नाही. पवित्रीकरण हा आयुष्यभराचा प्रवास आहे, पण त्याने जे सुरू केलंय ते पूर्ण करण्यासाठी तो विश्वासू आहे. मी परत परत का अपयशी ठरतो असा प्रश्न विचारण्याऐवजी आज मी परत येशूकडे कसा धावत जाऊ शकतो असा प्रश्न विचारा.